नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता साडे अकरा वाजून गेलेले. घरातले सर्व कामं झालेले, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलेले, दिवाबत्ती वगैरे दिवा पण लावून घेतलेला आहे. गुडिया राणी देवपूजा करून घेतलेली आहे बा, देवपूजा करून घेतलेली आहे आणि मुलांचे जेवण पण झालेले आहे. मला जायचं आहे बाजारात भाज्या वगैरे आणायला. काल तर किराणा वगैरे सर्व घेऊन आलेली आहे मी. तो किराणा पण मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय आणलेलं आहे डीमार्टमधून. तर आणि मी पहिले आता भाजी घेऊन येते आणि मग बोलते. चला तर मग मी तुम्हाला डीमार्टमधून काय आणलं आहे ते दाखवते. पहिले पहिले मुलांच्या बॅगांपासून सुरुवात करू आपण. ही बघा, ही माझी गुडिया राणीची बॅग आहे. ही आपल्याला सातशे रुपयात भेटली होती ना, डीमार्टला सातशे रुपयात भेटली होती. आणि ही कृष्णा दादाची आहे, ही सहाशेला भेटली होती. त्याचं मुलांनी हे काढून टाकलं, बिल काढून टाकलं वाटतं. आणि आपल्याला टिफिन भेटले. टिफिन मी आणले, हा एक साडेचारशेचा आहे, खोलून दाखवते. खोलून दाखवते, छान आहे, मुलांना आवडले मग मी घेऊन आली. आपल्याला पडला तो साडेचारशेला एक, खूप छान आहे. आणि मध्ये स्टील आहे त्याचं, मध्ये स्टीलचं आहे. आणि खूप छान आहे ते, लीक व्हायला पण काही हे नाही आहे त्याला, लीक होणार नाही. असे दोन घेऊन आले मी, गुडिया ताईला पण आणि दादाला पण. तुझा कुठला कलर आहे? ताईचा ब्ल्यू कलर आहे, दादाचा रेड कलर आहे. बॉटल बी ब्ल्यू कलरचीच आहे वाटतं तुझी. पहिल्या बॉटल राहून मुलांनी बॉटल घेतल्या. हे बघा, ही गुडिया राणीची आहे, ही एक दादाची आहे. कृष्णाला सँडल आणली, ती केवढ्या चारशेला बोलली होती ना, पाचशेची, पाचशेची सँडल याची वाटते बाटाची. आणि गुडिया राणीने आणले सँडल. कुठे गेले ग एक बाई? हे बघ, गुडियाला ही चप्पल आवडली, ती घेऊन आली एक जोड. मी माझ्यासाठी काहीच नाही आणलं.
मुलांनी घेतलं. आणि आता मी किराणा घेऊन आलेली, थोडासा संपलेला होता, मुलांचं घ्यायला गेली, मग मला जे नाही होतं घरात ते घेऊन आली मी. मुलांचं खायचंय चिप्स आणि जिम जॅमचं बिस्किट आहे एक आणलेलं त्यांनी. हे कुकीज आहे, कुकीजमध्ये एक घेऊन आली ती. पोह्याचं पॉकेट घेऊन आली एक, एक आहे आपल्याकडे पडलेलं, मग एकच आणलं मी नाही. आणि एक चाकू तुटून गेला होता माझ्याकडनं, एकच होता घरात, म्हटलं एक्स्ट्रा घेऊन आली मी. हे धनिया पावडर घेऊन आली एक पॉकेट, अर्धा किलोचं आहे ते. आणि आपण कसं राहतं बाया डीमार्टला गेलं म्हणजे हे घ्यायचं का ते घ्यायचं. हा इथं रवा घेऊन आली, मुलांना लागतोच आता डब्याला लागत आहे म्हणून. आणि इथं आता गरमी चालू झाली आहे म्हणून मी टँक घेऊन आलेली आहे, मँगो फ्लेवरचं आहे ते. नमकचे पॉकेट घेऊन आली मी, नमक एक्स्ट्राच घेऊन येते, चार पॉकेट आणलंय वाटतं त्याच्यात, हां चार घेऊन आलेली मी, एक्स्ट्रा ठेवते नमक घरात म्हणून मी चार पॉकेट घेऊन आलेली. आणि घरात बी पडले माझे दोन पाकिटं. हे तिखट घेऊन आलेली आहे, तिखटचं पण एक पॉकेट पडलेलं आहे शिल्लक, पण मी एक्स्ट्रा घेऊन येते. बदाम आहे, आवाज नको करू बेटा. मी तर काजू घेऊन आलेली आहे. मी बदाम काजू थोडेच आणते कारण की मुलं खात नाही आणि मग त्यांना आहे ना असं बारीक किळ लागून जाते, आळी लागून जाते, त्याच्यामुळे मी थोडे थोडेच आणते. इथं चाट मसाला घेऊन आलेली, हा कोणता आहे? इथं चहा मसाला हा यूज करते मी, चहा मसाला हा बघ. छान लागतो त्याचा चहा आणि आम्हाला ती सवय पडून गेलेली आहे ना, तर याचा चहा आवडतो. आणि इथं दीपक मसाला घेऊन आली, गरम मसाला मला आवडतो हा पण, खूप छान राहतो. आणि इथं चिकन मसाला घेऊन आली मी, हे बघा. जिम जामचे दोन घेऊन आलेली का? हे बघ, दोन घेऊन आलेली, एक तिच्यासाठी आणि एक दादासाठी. एक fair and lovely, me fair and lovely use करते त्याच्यासाठी, माझ्या माझ्यासाठी मग मी एक घेऊन आलेली आहे. मला बस होतं एक, एक महिने दोन महिने जाते मला ती. आणि इथं तेल घेऊन आली, तेलाची बॉटल आहे वाटतं आपल्याकडे कॅन्टीनच्या सामानामध्ये, कॅन्टीनच्या सामानमध्ये आणलेली, पण एक्स्ट्रा घेऊन आली मी एक बॉटल. हा एक आणि काय माहिती बघावं लागेल, मला वाटलं नाही आहे बुवा, मग मी घेऊन आली. आणि आमचं कॅन्टीनचं सामान भरपूर येतं म्हणून त्याच्यामुळे मी अशा वस्तू आणत नाही. आमच्या कॅन्टीनच्या सामानामध्ये येऊन जातात फेअर अँड लवली वगैरे, पण त्यांना आठवण राहिली नाही म्हणून ती भेटली नाही.
आठवण राहिली नाही म्हणून त्यांनी आणली नाही, म्हणून मग मी एक घेऊन आली. पुढच्या महिन्यात कॅन्टीनला जातील तेव्हा घेऊन येईल मी. इथं मी साबुदाणे आणलेले एक किलो, हा एक किलोच्या वरती थोडे. आणि मी इथं क्रश घेऊन आलेली आहे आपल्याला पायनॅपल फ्लेवरचं. आणि ही निव्याची क्रीम घेऊन आलेली, बाय वन गेट वनचे होते ना? हां हो दोन्ही, हे दोन बाय वन गेट वनचे होते, ते घेऊन आली मी दोन. गुडिया यूज करते ही, ती काहीच लावत नाही चेहऱ्याला, पावडर लावत नाही ना, काहीच लावत नाही, ते दोघे भाऊ हेच यूज करता. आणि मी मग डीमार्टमधून गावात गेलेली होती, दुका मग मी दुकानात गेली, दुकानातून किराणा दुकानातून मी ना हे बघा मटकी घेऊन आलेली आहे. मग आणि कसं राहतं डीमार्टला ज्या वस्तू आपल्याला व्यवस्थित भेटत नाही ना, मग मी त्या वस्तू का बाहेरून घेऊन येते. मग मला त्या डीमार्टच्या वस्तू का आवडत नाही आहे डाळी वगैरे, म्हणून मी ह्या बाहेरून घेऊन आलेली आहे. हे बघा मी इथं <clears throat> मला पापड बनवायचे, उडदाचे पापड बनवायचे, त्याच्यासाठी मी रामबंधू पापड मसाला घेऊन आली. म्हणजे पाच किलोला मी चार चार पुड्या टाकते. पाच किलो डाळ आणलेली मी. इथं एक किलो मटकी घेऊन आलेली. आता मुलांच्या शाळा चालू होती आणि दुपारी बी घरी राहता पोरं मिसळ वगैरे खायला, म्हणून मी एक किलो घेऊन आलेली आहे. उडदाची डाळ घेऊन आलेली आहे. उडदाची डाळ आम्हाला खूप आवडते, मिक्स डाळ करून खातो आम्ही, म्हणून मी डाळ घेऊन आली आहे. छिलक्यासहित आहे ती. आणि इथं मुंगाची डाळ घेऊन आलेली आहे, ती पण एकच किलो आणली मी, कारण की परत आणता येते आपल्याला, घरात किळं लागतं म्हणून मी एक एकच किलो घेऊन येते. इथं व्हाईट वाटाणे घेऊन आलेली आहे, ते पण एकच किलो आणलेले आहे मी. आणि इथं हरभऱ्याची डाळ आहे, ही दोन किलो घेऊन आलेली आहे, बस होते ती महिन्याला. हे बघ पाच किलो मी उडदाची डाळ घेऊन आलेली आहे. मला पापड करायचे आहे, पापडांना द्यायची म्हणून, पापड करायला द्यायची म्हणून मी मशीनचे पापड बनवते, म्हणून मी पाच किलो घेऊन आलेली. अजून काय होतं गं? काय होतं?
काय?
काय संपलं का बेटा त्याच्यातलं सर्व सामान?
हम्म.
हे पण होते ना गं ते माझा फ्रुटीची बॉटल वगैरे किती सामान होतं अजून परत. आणि परत कृष्णाने लीड आणली चार्जिंगची. हे आणि दोन फ्रुटी घेऊन आलो आम्ही, मुलांना आता लागतातच. हे बघा अमूलचं चीज वगैरे ते राहू दे, जाऊ दे. हे घेऊन आलेलं आहे, मुलांना लागतो. हे चीज स्लाइस आहे ते लागता मुलांना. आणि अमूल बटर छोटंसंच पॉकेट घेऊन आलेली आहे. घे बेटा फ्रीजमध्ये ठेवून दे. मला वाटलं वरतीच राहून गेलेलं आहे, काय म्हटलंय तू रात्री ठेवून दिलं होतं का? आणि मी तांदूळ घेऊन आलेली, बासमती तांदूळ दोन किलो घेऊन आले. ती रात्री पण राईस बनवला आता मी, दाल तडका आणि राईस. आणि पाच किलो साखर घेऊन आलेली आहे. आम्हाला एक महिन्याला पाच किलो साखर लागते, पाच किलो. हे बिर्याणीचे बासमती तांदूळ होते ना, हां हे बिर्याणीचे होते. हे पण बासमती तांदूळ आहे. हे कोणते झाले काय बरं का त्याच्यावर, हे बिर्याणीचे आहे ताई. हे पण बासमती तिकडे याचे.
ताई हे खिचडीचे.
हां आणि मागच्या महिन्यात आम्ही सामान, आम्ही कॅन्टीनचं सामान भरून घेतो मागच्या महिन्यात. काय म्हणते?
साखर.
हां दाखवली ना बेटा, साखर बी दाखवली. चला तर मग असा राहतो आमच्या महिन्याचा किराणा. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आणि आता थोडा आराम करते. भाजीपाला पण घेऊन आलेली मी. भाजीपाला काही दाखवत नाही, आपली रोजचं काय लागतं तेच आहे भाजीमध्ये. आणि आता उन्हाळ्याच्या कुठे भाज्या मिळतात, तर गवार वगैरे हेच घेऊन आली, वांगे, कोथिंबीर, मिरच्या वगैरे हेच घेऊन आलेली. चला तर मग आता थोडा आराम करते आणि संध्याकाळीच मी तुमच्याशी बोलते. झोपायला जात नाही तोपर्यंत गुड्या राणीचे बुक्स आले आता, ऑनलाईन मागवले आम्ही. काय दाखवते का तू?
हां.
माऊ दाखवणार आहे आपल्याला. आपली गुडिया राणी तिचे बुक्स आलेले ते दाखवते. दाखव बेटा माझे माऊचे.
ही आर्ट बुक आहे आणि ही मराठीची टेक्स्टबुक आहे. ही मराठीची वर्कबुक आहे आणि हे सर्व सब्जेक्टचे वर्कबुक आहेत. आणि हे हे बघा, हे टेक्स्टबुक आहे. हे बघा,
सर्व बुक्स कितीमध्ये पडले माऊचे?
nine thousand and one hundred and fifty.
नऊ हजार एकशे पंधरा रुपयामध्ये. ठीक आहे. ताईचे बुक पोद्दारचे बुक पडले ऑनलाईन मागवलेले नऊ हजार एकशे पंधरा रुपयामध्ये बसलेले.
चल मग आता पॅक करून दे बेटा त्यांना. हं? का तुला खोलायचे सर्वे?
खोलते.
खोलते? ठीक आहे, खोलून घे मग. ताईचेच बुक दाखवले गेले, ताई खोलते आता.
ही वेव्स आहे.
राहू दे बेटा, आता जाऊ दे, आता नको दाखवू. आता मला पप्पांना चहा करायचा आहे, पप्पा ड्युटी जात आहे ना. हं? चला तर मग मी आता चहा बनवते. अडीच वाजलेले आहे, हे बघा अडीच वाजले, त्यांना ड्युटी जायचं आहे. मला चहा करून दे म्हणे, मी चहा करते आणि मग बोलते. चप्पल घातली, किती छान दिसते माझी माऊला. वाव, मस्त वाटते बेटा, छान वाटते. साडेपाच वाजून गेलेले, ऊन पा किती आहे अजून, वाटत नाहीये. साडेपाच वाजलेले आहे बुवा. आज गुडिया राणी पण माझ्यासोबत येते एक राऊंड मारायला. मंडईवरती बसली माझी माऊ, तयार होऊन बसलेली आहे ती. चला मग मी एक राऊंड मारून येते आणि मग बोलते. सव्वा नऊ वाजून गेले रात्रीचे. आता जेवण वगैरे सर्व आवरलं, मुलांचे पण जेवणं झालेले. सकाळी मुलांची शाळा पण आहे, सकाळी लवकर उठावं लागेल म्हणून आता लवकर झोपावं लागेल. मुलांना पण झोपवते.
डोळ्यात माझा
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
व्हिडिओ जमा कर.
धन्यवाद.